पिण्याच्या पाण्याची टंचाई वाढत असल्यामुळे पुण्याच्या भोर तालुक्यातील अतिदुर्गम असलेल्या 4 ग्रामपंचायतींनी भोर पंचायत समितीकडे टँकरच्या मागणीचे प्रस्ताव सादर केलेत. त्यापैकी 2 गावचे टँकर मंजूर झाले असून लवकरच टँकरनं पाणीपुरवठा करण्यात येणार आहे. भोर तालुक्यात साळवडे, करंदी, खेबा, वारखंड, जयतपाडची, हुंबेवस्ती, शिळिंब या 4 गावात पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवते. पोलीस असल्याच्या बतावणी करून पुण्यात ज्येष्ठांना लुटणाऱ्या चोरट्याला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. चोरट्यानं 8 गुन्हे केल्याचं कबूल केलं. आरोपी हमीद अफसर खानकडून 7.5 लाख रुपयांचे दागिने आणि दुचाकी जप्त करण्यात आली आहे. पोलीस असल्याची बतावणी करून वयोवृद्ध नागरिकांना लुटणाऱ्या आरोपीला जेरबंद केले. आरोपीला लोणी काळभोर परिसरातून Pune पोलिसांच्या युनिट 6 शाखेनं अटक केली आहे. पोलिसांनी आरोपीकडून 8,68,000 किमतीचे दागिने जप्त केलेत. आरोपीवर Pune परिसरात 8 वेगवेगळ्या स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. पुण्याच्या राजगड तालुक्यातील डोंगर परिसरातील गवताला अज्ञातांनी आग लावल्याची माहिती आहे. आगीवर वेळीच नियंत्रण मिळवल्यानं मोठा अनर्थ टळलाय. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. पुण्यातील धायरी येथील धोकादायक कचरा प्रकल्प बंद करण्याच्या मागणीसाठी नागरिकांनी आंदोलन केलंय. संतप्त नागरिकांनी घंटानाद आंदोलन केलंय. गार्डनसाठी आरक्षित केलेल्या जागेवर महापालिकेनं गैरमार्गानं कचरा प्रकल्प उभारल्याचा आरोप आहे. Pune विद्यापीठाच्या परकीय भाषेच्या अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. फ्रेंच, जर्मनी, जपानी, रशियन सारख्या भाषा शिकण्यासाठी विद्यार्थ्यांना 31 मे पर्यंत अर्ज करता येतील. तर या प्रवेशाची पहिली गुणवत्ता यादी 14 जूनला प्रसिद्ध होणार आहे. महावितरणाच्या Pune परिमंडळाचा वार्षिक महसूल गेल्या 2 वर्षात 21,280 रुपयांवर गेलाय. विविध उपक्रमांमुळे महसुलात 5,137 कोटी 55 लाख रुपयांची वाढ झाली आहे. अचूक देयक, वीज आणि वाणिज्य हानीत घट झाली, यामुळे परिमंडळाच्या महसुलात वाढ झाली आहे.